कळंब तालुका सरपंच आरक्षण सोडत, ब्याण्णव ग्रामपंचायतींचं भवितव्य दहा जुलै रोजी ठरणार. कळंब तालुक्यातील आगामी ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीसाठी तालुक्यातील तब्बल ब्याण्णव ग्रामपंचायतींच्या सरपंच पदाच्या आरक्षणाची सोडत गुरुवारी दहा जुलै रोजी होणार आहे. या सोडतीनंतरच अनेक गावांचे राजकीय समीकरण स्पष्ट होणार असल्याने संपूर्ण तालुक्याचे लक्ष या कार्यक्रमाकडे लागले आहे. ही महत्त्वपूर्ण आरक्षण सोडत प्रक्रिया कळंबचे उपविभागीय अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. यासाठी कळंब येथील पंचायत समितीच्या बैठक सभागृहात सकाळी साडेदहा वाजता कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या सोडतीद्वारेच पुढील पाच वर्षांसाठी कोणत्या ग्रामपंचायतीचे सरपंचपद अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग किंवा सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित होणार, तसेच महिलांसाठी राखीव जागा कोणत्या असतील हे निश्चित केले जाईल. कळंबचे तहसीलदार हेमंत ढोकले यांनी या संदर्भात एक आवाहन प्रसिद्ध केले आहे. त्यांनी म्हटले आहे की, ही प्रक्रिया अत्यंत पारदर्शक पद्धतीने पार पडणार असून तालुक्यातील सर्व ग्रामस्थांनी, संभाव्य उमेदवार आणि राजकीय कार्यकर्त्यांनी या सरपंच आरक्षण सोडतीच्या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. या आरक्षण सोडतीनंतरच तालुक्यातील राजकीय घडामोडींना खऱ्या अर्थाने वेग येणार आहे. आपले गाव कोणत्या प्रवर्गासाठी आरक्षित होते यावरच अनेक इच्छुकांचे राजकीय भवितव्य अवलंबून असल्याने या दिवसाची सर्वजण आतुरतेने वाट पाहत आहेत.
Bureau report, M D Live Marathi.